अरे बाला, अरे बाला, काय झाला? अरे बाला, लय काय झाला माझ्या आयुष्यात. लय विषय असत, लय विषय घोंगावतात. विषय अगदी विषयाने नुसतं बेजार झालोय मी. अनेक विषय नुसते डोक्यात घोंगावतात. विषय काय विषयावर सांगशीत काय?
अरे बाला, विषय अनेक विषय तुझ्या समोर आहेत. अनेक विषय, अनेक विषय तू मांडतोय. विषय, विषय या शब्दाची फोड करूया आपण, म्हणजे तुझ्या लक्षात येईल काय काय विषय तुझ्याकडे आहे. विषय, विष आणि क्षय. विषयाने क्षय करायचं की विषयाचा क्षय करायचा? विषयाने क्षय करायचा की विषयाचा क्षय करायचा, हे आपल्याला ठरवायला पाहिजे. मग कोणता विषय तू घेणार, कशा प्रकारचा तो विषय तू मांडणार, कशा प्रकारचा विषय तू विचाराधीन घेणार, हे महत्त्वाचं आहे ना. काय समजलं तुला? मला सांग, काय समजलं? विषय, या विषयातून, या विषयातून ते विष, त्या विषाचा क्षय करणार की ते विष आहे ना जे त्या विषयातलं, ते तुझं क्षय करणार. काय करणार सांगा, काय नक्की होणार, काय नक्की घडणार? काय कळलं का बाला? काय कळलं का? विषय म्हणून तुला सांगितलं मी, अनेक विषय आपल्या डोक्यात घोंगावत असतात. का हे विषय कधी निर्माण होतात? ज्यावेळी विचार येतात. विचार हा विषय वेगळा आहे, विचार हा शब्द वेगळा आहे, पण जे विचार येतात ना, आणि ते विचार आल्यानंतर ते विषय निर्माण होतात. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकल हाकल पिळी येई पिकावर. मन चंचल चंचल होतं भुईवर, गेलं गेला आभाळात. मन मन हा काय करतो, एखादे विचार मांडायला सुरुवात करतो, तो विचाराधीन होतो आणि मग ते विषय निर्माण होतात. मग तो विचार महत्त्वाचा आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. मग आपल्याला लक्षात केले आलेल की तो विषय महत्त्वाचा आहे का, आणि त्या विषयातून आपण ते विष, त्या विषाचा आपण क्षय करतोय का, ते नष्ट करतोय का. क्षय करणं म्हणजे नष्ट करणं, हळूहळू ते नष्ट होणं, क्षय. त्या विषाचं नष्ट, ते विष नष्ट करतोय का आणि ते प्राप्त करतोय का, अमृत.
तो विषय ज्यावेळी आपण कार्यरत आणू, तो विषय आपण करू, त्या विषयावरती चर्चा करू, त्या विषयानुसार आपण कार्य करू, त्यानंतर आपण काय प्राप्त करणार आहोत? अमृत का? किंवा त्या विषयां विषयाला घेऊन आपण आपल्या मनाला काही गोष्टी लावून घ्यायच्या, दुःख करून घेणार, रागवणार, आपलं मन विचलित होणार, षडविकारग्रस्त होणार, आणि अशा त्या विषयामुळे आपला क्षय आपण करणार का? अशा त्या विषयांमुळे आपण आपला क्षय करणार का? हे महत्त्वाचं आहे. मग तो विषय कशा स्वरूपात घ्यायचा, कशा स्वरूपात मांडायचा, कशा स्वरूपात त्याचं आकलन करायचं, कशा स्वरूपात त्या विषयाला न्याय द्यायचा, किंवा कशा स्वरूपात त्या विषयाकडे आपला दृष्टिकोन असावा, आपले उद्देश असावे, उद्दिष्ट असावेत, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार तो विषय हाताळणं गरजेचं आहे. मग विषय लक्षात आलं का? मग कोणताही विषय ज्यावेळी तू घेशील त्या विषयातून त्या विषयाचा क्षय करायचा आहे की त्या विषयामुळे आपला क्षय करायचा आहे, हे ठरव. लक्षात आलं का? विषय बाला काय कर, ज्ञान प्रबुद्ध हो, ज्ञान प्रबुद्ध हो, तरच विषयाचा अर्थ कळेल. आणि विषय कसा घ्यायचा, कशा स्वरूपात मांडायचा, कशा स्वरूपात त्या विषयाला आकार द्यायचा, हे तुला निर्माण कर ठरवता येईल. आणि त्यानुसार त्या विषयाचा क्षय करून अमृत प्राप्त करता येईल. आता अमृत प्राप्त करायचं आहे की विष प्राप्त करायचं आहे? म्हणून आपण म्हणतो काय, मंथन, समुद्र मंथन. सांगेन तुला कधीतरी समुद्र मंथनामध्ये. पण सध्या विषय, मग ते विष प्राप्त करायचं की अमृत प्राप्त करायचं, त्या विषयाचा क्षय करून अमृत प्राप्त करायचं का, तुझ्या हातात आहे. विचार कर बाला, विचार कर आणि निर्णय घे. विषय.